परळीतल्या स्ट्रॉंग रूम बाहेर sharad pawar गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. अधिकाऱ्यांशी त्यांची बाचाबाची झाली. स्ट्रॉंग रूमच्या गेट बाहेर घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडे अपडेट जाणून घेऊया. योगेश, सध्याची आपण हे दृश्य पाहतोय, परळीच्या स्ट्रॉंग रूम बाहेर sharad pawar गट आक्रमक झाल्याचं समजतंय, काय कारण आहे?
नक्कीच आपण बघू शकतो की काल जे की बीड जिल्ह्यामध्ये सहा नगर परिषदेच्या निवडणुकांची मतदान प्रक्रिया पार पडली, त्याच्यामध्ये परळीची देखील मतदान प्रक्रिया पार पडली आणि संपूर्ण प्रक्रिया पार पडल्यानंतर ईव्हीएम मशीन जे आहे ते स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवण्यात आलेले आहेत. आणि गेल्या दोन दिवसापासून परळीच्या ईव्हीएम मशीनच्या स्ट्रॉंग रूम बाहेर जे sharad pawar गट चांगला आक्रमक होताना पाहायला मिळतोय. आज देखील स्वतः जे की sharad pawar गटाचे नेते आहेत दीपक देशमुख हे आक्रमक होत आहेत. कार्यकर्त्यांमध्ये आणि त्याचबरोबर अधिकाऱ्यांमध्ये देखील बाचाबाची तापली.
नक्कीच योगेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय स्ट्रॉंग रूमवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या एलसीडी समोर बसवण्यासाठी स्वतंत्र जागा उपलब्ध करून द्या या मागणीसाठी sharad pawar गट आक्रमक झालाय.